वा, क्या बात आहे, टाळी वाजवायची. मुक्ताबाई दृष्टांत देऊन सांगते की दादा, विश्व रागाने वन्य झालं तर तुम्ही संत आहात ना, सुखाने पाणी व्हा. विश्व रागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी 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 पाणी. दादा, हे विश्व रागाने वन्ही. दादा, पाण्याचा गुणधर्म घ्या ना, पाण्याचा गुणधर्म घेण्यासारखाच असतो दादा. पाण्यासारखं व्हा, पाण्यासारखं. पाण्याचा माणसाने पाण्याचा गुणधर्म घेतला ना तर जगात माणूस कधीच अपयशी ठरणार नाही. पाण्याचा गुणधर्म घ्या दादा, पाण्याचा गुणधर्म चांगला तुम्ही लक्ष देऊन जर ऐकलं तर पाण्याचा गुणधर्म सांगतो तुम्हाला. पाणी जर चौकोनी भांड्यात टाकलं पाणी, आणि चौकोनी भांड्यात टाकून लगेच गोल भांड्यात टाकलं तर ते म्हणत नाही की थांब थांब आता चौकोनी होतो, गोल व्हायला थोडा उशीर लागेल, असं म्हणतं का पाणी? नाही नाही, लगेच लगेच. तसं माणसाने परिस्थितीशी असं लगेच समोर गेलं पाहिजे. परिस्थिती जशी असेल तशी लगेच लगेच पाण्यासारखं. पाण्याचा आणखी एक गुणधर्म घ्यासारखाच आहे. पाणी जर जपून वापरलं ना खूप फार दिवस टिकतं, लय दिवस काम देतं. तुम्ही पाहते ठिबक सिंचन करा, ते जास्त दिवस टिकतं. जपून वापरलं ना पाणी लय दिवस टिकतं आपल्याला. पाण्याचा गुणधर्म घ्यायसारखा आहे, लगेच पाण्यासारखं. पाण्याला कोणीतरी विचारलं होतं असं चालता चालता सहज की पाणी तेरा रंग कैसा, तर त्यांनी लगेच सांगितलं होतं जिसमे मिल जाए वैसा. लगे पाण्यात जसा रंग टाकला ते पाणी म्हणत नाही थांब थांब आताच असं होतं, नाही. माणसाने तसं झालं पाहिजे, कसं परिस्थितीला लगेच ताबडतोब. आता कसं आपल्याला जालन्याला जायचं ना, मग आपली घरचीच गाडी BMW घरात, कशाला छोटी घ्यायची, BMW धरा, ऑडी धरा, लगेच शेल्फ मारायचा. शेल्फ मारायचं काम नाही, बटन टाकलं की लगेच सुरू. काचवर घ्यायची, एसी लावायची, मस्त एसी बी 17वर 18वर लावायची का वाढवायची आणि उन्हाळा आहे जरा का बस झाली इतकी गार, आणि लगेच जायचं जालन्याला. परत मागे दुसऱ्या दिवशी जालन्याला जायचं, पण गाडी नेली साडूनी. मग आता गाडी नाही जायला. मग आता कालचं ध्यानात ठेवायचं नाही की आपली गाडी मोठी होती, काचवर केली एसी. अहो वाळूचं टिप्पर आलं की त्याच्यावर वर बसायचं, वाळूवर मांडी घालून, आणि लगेच जालन्याला येऊन जायचं असं म्हणायचं. लगेच लगेच परिस्थितीशी लगेच तडजोड करायची. पाण्याचा गुणधर्म घ्या, पाण्याचा आणखी एक गुणधर्म घ्या सारखाच. पाणी जर असं व्हायला लागलं ना तर ते पाण्याकडे वशिलेबाजी नाही. तो म्हणत नाही की पुढचा खड्डा आमच्या पाहुण्याचा एवढा भरितो आणि मग तुमचा भरतो. अशी पाहुण्या पाण्याकडे वशिलेबाजी आहे का? नाही. मी सांगत नाही, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, निम्न भरेले आहुने पाणी ढळूची नेणे, तैसाच रामता तो सुनी जाय सामोरिया. पुढचा खड्डा भरल्याशी मागचा खड्डा भरल्याशी पुढच्या खड्ड्यात पाणी जात नाही. ते म्हणत नाही एवढं पत्र आधी आमच्या पाहुण्याला द्या द्या 3 लाखाचं, मग दुसरं तुम्हाला देतो, असं म्हणतं पाणी नाही. पाण्याकडे वशिलेबाजी नाही. तसं पाण्यासारखं कसं समयासी मुक्ताबाई सांगते, दादा पाण्याचा गुणधर्म घ्या ना, पाण्यासारखं राहणार. पाण्याचा आणखी एक गुणधर्म आहे, चांगला गुणधर्म आहे पाण्याचा. कसा भडका होऊ द्या तुम्ही, त्याच्यात जर पाणी टाकलं की ती इजत, कसा भडका होऊ द्या, तसा पाण्यात माणसाने तसा गुणधर्म घेतला पाहिजे. किती बी जोराचे भांडणं लागले, माणूस गेला की ते शांत करता आलं पाहिजे. आणि पाण्याचा गुणधर्म घ्या. एक माणूस असा टपरीवर गेला, आणि टपरीवर गेला, त्यांनी सिगरेट मागितलं. सिगरेट दे. त्यांनी सिगरेट दिली. आणि टपरीवाल्यानं एक माचीस दिली. ते म्हणलं माचीस नाही. ते मला मग पेटू कसं? ते मला तिथे समोरचा माणूस दिसतो का, त्याच्या जिभेवर धर, हा, पेटन म्हणे सिगरेट. मला काय बोलता राव, त्या जिभेवर सिगरेट धरल्यावर पेटत असतं का? त्यांनी त्याला उदाहरण देऊन सांगितलं होतं. ते म्हणला अरे ते बोलला तर 5 वर्ष झाले आमचं गाव एका ठिकाणी नाही आहे. जाय सिगरेट धर, सिगरेट जळून खाक होईल. पाण्याचा गुणधर्म घेतला पाहिजे. पाण्याचा आणखी गुणधर्म घ्या. मुक्ताबाई सांगते दादा विश्व जर रागाने वर्णी झालं ना तर तुम्ही पाणी आहात ना, पाण्यासारखं व्हा ना, संती सुखे व्हावे पाणी. आणि दुसरं उदाहरण मुक्ताबाई देऊन सांगते, आपण वाचन तिसरं देणार. पावशे महाराज.